बरोबर.
साठ फुटाच्या रोडमध्ये अतिक्रमण आपलं डिव्हायडर झालेले आहेत, पण ते मग ऐंशी फुटाच्या रोडवर का होऊ शकत नाही?
बरोबर.
म्हणजे हे अतिक्रमणाचा मुद्दा इथला हा लोकांना टार्गेट करायचा हिशोबाने केलेला आहे.
बरोबर बरोबर. बरोबर.
आता आता अतिशय सतर्क झालेली आहे, हुशार झालेली आहे, ती यांच्या कोणत्या आमिषाला बळी न पडता मतदार त्यांचं मत हे चांगल्याच व्यक्तीला देऊ इच्छिते आणि ते आमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहे.
हा.
इथे काय या पण या ही जी निवडणूक होते आता नगर परिषदची, या ठिकाणी लाडके बहीण असो का त्यांचा पैशाचा वाटप असो, ते पैसे जवळ निवडणूक जिंकू पाहतायत.
हम्म. बरोबर. पण
आणि आश्वासन म्हणजे आता मेहकरचा विकास हाच आमचा मेन अजेंडा आहे.
हा.
निवडणूक तसं पाहिलं तर जनतेने हाती घेतलेली आहे.
बर.
जसे की मागची निवडणूक जी होऊन गेली विधानसभेची, माननीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब हे या ठिकाणी निवडून आले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं.
हा. हा. बरोबर. बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण यायचं म्हणलं की काहीतरी झणकेबाज घेऊन येत असतो. त्यामुळं तुमचं प्रथमतः आपला विदर्भ लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत करतो आणि विशेष आभार मानतो. मित्रांनो, कसं आहे, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागल्या, त्यामुळे रणधुमाळी चालू आहे आणि आता आपल्या बरोबर आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार किशोरभाऊ गारोळे सर आहेत आणि त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहे. आता कसं आहे, इलेक्शन जवळ आलेले आहे, त्यामुळे धावपळ बरीच चालू आहे, पण त्या वेळात वेळ काढून त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जरा नमस्कार, कशा आहात?
नमस्कार नमस्कार, मजेत एकदम,
तुम तुमचं मनापासून सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
कशा आहात एकदम? काय म्हणते धावपळ काय चालू आहे?
नाही, धावपळ तर जोरात चालू आहे आता, कारण निवडणुकीमध्ये उत्साह इतका भरलेला आहे, त्यामुळं एक तर आम्हाला रात्रंदिवस सर्व सारखं झालेलं आहे.
हा. बर. बरोबर बरोबर.
प्रचाराची आमची सुरुवात सकाळी आठ साडेआठ पासून होऊन जाते आणि रात्री जवळजवळ एक साडेनऊ दहा पर्यंत प्रचार आमचा डेली बेसिसवर चालूच आहे.
बर. म्हणजे साडे दहा पर्यंत चालू आहे म्हणायचं, दहा दहा वाजेपर्यंत चालू आहे म्हणायचं.
हो, रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार चालतो.
नेत्यांचे गाठी भेटी, कार्यकर्त्यांचे.
बरोबर आहे.
बर, काय एकंदरीत आता दोन तारखेला मतदान आहे, प्रचार तर चालूच आहे, पण काय अनुभव काय येत आहे, जनता काय म्हणते?
नाही, इथे ही जी निवडणूक झालेली आहे आता सुरुवात, तर ही निवडणूक तसं पाहिलं तर जनतेने हाती घेतलेली आहे.
हा. बर.
जसे की मागची निवडणूक जी होऊन गेली विधानसभेची, माननीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब हे या ठिकाणी निवडून आले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं, तर ती निवडणुकीने जनतेने या प्रकारे हातात हाती घेतली होती.
हा. हा. बरोबर. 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 बरोबर.
म्हणजे आमदार सिद्धार्थ खरात साहेब अवघ्या नव्वद दिवसामध्ये मेहकर मतदारसंघामध्ये आले आणि निवडून आमदारी झाले.
बरोबर. क्या बात है, क्या बात.
तर जनता इथल्या स्थानिक पुढाऱ्यांना कंटाळलेली होती, त्यांच्यावर त्यांचा रोष होता, त्यामुळे त्यांनी नवीन चेहऱ्याच्या हिशोबानं खरात साहेबांना पाठबळ दिलं, निवडून आणलं.
हा हा. बरोबर आहे. बरोबर.
आणि खरात साहेबांच्या हातून जे आता कामं होत आहेत वर्षभरात, जवळपास त्यांनी वर्षभरामध्ये चाळीस ते पंचेचाळीस कोटीचा निधी आणून विकास कामांना सुरुवाती करून दिली जनतेला आज.
बरोबर. बरोबर आहे. क्या बात आहे. म्हणजे अवघे तीन महिने.
तर त्याच पद्धतीत आता ही नगर अध्यक्षाची निवडणूक जी आहे, तर नगराध्यक्ष निवडणूक माझी वैयक्तिक नसून ही सर्व जनते जनतेची निवडणूक हाती घेतलेली निवडणूक आहे.
हा. बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता बघा, राजकारण आलं की अजिंक्य आलेच, जनतेला आश्वासन देणं आहे. काय आश्वासन देताय तुम्ही?
नाही, आश्वासन म्हणजे आता मेहकरचा विकास हाच आमचा मेन अजेंडा आहे.
हा. बरोबर.
त्यामध्ये महिला असतील, युवक असतील, रोजगाराचा विषय असेल, त्यामध्ये महिला बचत गटांचा विषय असेल, किंवा इथे एम I D सीचा मोठा प्रोजेक्ट आपण खूप मोठा इथं डेव्हलपमेंट होऊ शकते, ते आजपर्यंत झाली नाही.
हा. बरोबर. हा. खूप मोठा आहे. बरोबर.
मग
मेकर खूप मोठे आहे, अजून काही एम I D C नाहीये.
नाही, इथे म्हणजे जे पन्नास पंचावन्न एकराची एम I D C होती त्यामध्ये अतिक्रमित होती, ते माननीय आमदार खरात साहेब निवडून आल्यानंतर त्यांनी अतिक्रमण मुक्त केली.
हा, बरोबर
तिथे आता व्यवसाय वाढेल आणि नवीन पाचशे एकराचं अधिकरण लवकरच होऊन वर्ष दीड वर्षामध्ये ती डेव्हलपमेंट चालू होईल एम I D सीची.
बरोबर बरोबर आहे. पण एकंदरीत बघितलं तर आज सरकार लाडकी बहीण देते, पण आज खऱ्याच अर्थाने लाडक्या बहिणीचा फायदा होतोय का बहिणींना बघायला?
नाही नाही, लाडक्या बहिणीचा फायदा म्हणजे त्यांना हे आमिष आहे फक्त.
हा
कारण काय होतं, जे जनतेच्या खिशातलाच पैसा काढून त्यांना दुसऱ्या हाताने देत आहेत.
हम्म हा
आता इथे काय या पण या ही जी निवडणूक होते आता नगर परिषदची, या ठिकाणी लाडके बहीण असो का त्यांचा पैशाचा वाटप असो, ते पैसे जोरावर निवडणूक जिंकू पाहतायत.
हम्म बरोबर. पण मला सांगा, एकंदरीत लाडकी बहीण द्यायची आत्ताच तीन चार दिवसापूर्वी त्या डोंगराळे गावात घटना घडली, मग एकंदरीत लाडकी बहीण देऊन खरंच लाडकी बहीण सुरक्षित आहे का?
नाही, लाडके बहीण सुरक्षित नाहीच आहे, कारण हा यांचा फक्त राजकारण म्हणून पैशाचा वापर या जोरावर त्यांचा राजकीय पोळ्या शेकणं चालू आहे आणि सत्तेत येण्याचा प्रयत्न करणं चालू आहे.
हा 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 बर.
परंतु जनता आता अतिशय सतर्क झालेली आहे, हुशार झालेली आहे.
हा
ती यांच्या कोणत्या आमिषाला बळी न पडता मतदार त्यांचं मत हे चांगल्याच व्यक्तीला देऊ इच्छिते आणि ते आमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहे.
निश्चित बरोबर आहे. पण आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तुम्ही लढताय, बिहारची निवडणूक तुम्ही बघितलेलीच आहात, कुठेतरी काँग्रेसला धक्काही बसलेला आहे, कारण दीडशे वर्ष त्यांची सत्ता होती, आता बघितलं त्यांचे उमेदवार, तर वाटतंय का की बिहारच्या निवडणुकीसारखी महाराष्ट्रातली सुद्धा निवडणूक होईल?
नाही, महाराष्ट्र आणि बिहार यामध्ये खूप काही फरक आहे.
हो, पण हा पण तिकडे दहा हजार रुपये देऊन बहिणीचं वोटिंग घेतलंय, मग खरंच वाटतंय का मतदान आज विकलं जातंय किंवा लोकशाहीवरचा अधिकार उडत चाललाय?
महाराष्ट्राची संस्कृती आहे. महाराष्ट्र नाही, मतदान विकत घेणे हे एकदम अतिशय चुकीचं मी त्याला म्हणेल, कारण ते काही क्षणिक आमिषाला किंचित लोक बळी बळी पडतील, परंतु इथली परिस्थिती त्याच्या विपरीत आहे.
हा हम्म हा
इथला मतदार सुज्ञ आहे आणि समजदार आहे आणि तो पैशाने विकला जाणार नाहीये.
हा बरोबर
दहा हजार रुपयाने लाख रुपये मतदान जरी दिलं तरी त्या मतदाराला कोणी बळी पडणार नाहीये.
बरोबर. पण आज बघायला गेलं तर मेकर सगळ्यात मोठं मेकर आहे, पण आज इथं या अतिक्रमणाचा खूप मोठा प्रश्न आहे. मग वाटतंय का खरंच यांनी अतिक्रमण हटवलंय, काय झालंय?
नाही नाही, अतिक्रमणाचा मुद्दा हा जवळपास मेहकर सत्तर टक्के अतिक्रमणामध्ये बसलेला आहे, कारण हे शहर जे आहे खूप पुरातन शहर आहे.
हो, गटर लाईन असेल, अतिक्रमण असेल, रस्त्याचे प्रश्न.
नाही, याच्यामध्ये काय आता त्यांना ऑप्शन आहेत ना, आता अतिक्रमण धारक तर प्रत्येक ठिकाणी आहेत, पण ज्या ठिकाणी ऑलरेडी आता त्या जागा अति अतिक्रमित झालेल्या आहेत त्या लोकांना सरकारी भरणा करून ते नियमाकुल करून देऊ शकतात.
हा हा हा
त्यामध्ये बऱ्याचशा योजना आहेत. ज्या प्रकारे आता यांनी अतिक्रमण रोडच्या बाजूचे काढले, डिवायडरच्या नावाखाली काढले, परंतु डोंग आपला जो सोनाटी रोड आपण म्हणतोय, राष्ट्रमाता जिजाऊ चौक ते सोनाटी चौफुली इथपर्यंत हा रोड पूर्ण साठ फुटाचा आहे, पण त्या साठ फुटाच्या रोडमध्ये अतिक्रमण आपलं डिवायडर झालेले आहेत, पण ते मग ऐंशी फुटाच्या रोडवर का होऊ शकत नाही?
हा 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 बरोबर बरोबर
म्हणजे हे अतिक्रमणाचा मुद्दा इथला हा लोकांना टार्गेट करण्याच्या हिशोबाने केलेला आहे.
बरोबर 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 आहे.
कारण इथे
आणि त्याच्यात काही गरिबांची घरं दुकानं गेली, त्यांच्यावरती अन्याय फार झाला.
मग परत ते काय पुनर्वसन होईल का?
नाही, हे जे मेहकरचं अतिक्रमण आहे ना, हे महत्त्व सांगायचं म्हणजे हे सूडबुद्धीने झालेलं आहे.
सूडबुद्धीने.
कारण इथे म्हणजे खासदारकीमध्ये त्यांना मिळाले मतं, आमदारकीमध्ये झालेला शिंदे गटाचा पर-, पराभव, याचा सूड भावनेतून त्यांनी केलेला अतिक्रमण मोहीम आहे.
हा हा
कारण याच्यामध्ये असं झालेलं आहे की नाही, अतिक्रमण काढायचे ठीक आहे, तुम्ही अतिक्रमण सूड भावनेतून काढलेले, अतिक्रमण तुमचं रोडच्या हद्दीमध्ये झालेलं असतं, काढलं असतं तर लोकांचा रोष नव्हता.
बरोबर. म्हणजे अतिक्रमण खरंच काढलेलं नाही, पण सूड भावनेतून. बरोबर बरोबर
कारण वर्षानुवर्ष त्या ठिकाणी लोक व्यवसाय करत होते आणि सर्व गोरगरीब जनता त्या ठिकाणी बसलेली होती आणि त्यांच्या एका दुकानदाराच्या भरोश्यावर त्यांच्या चार ते पाच परिवार त्याचे जगत होते.
बरोबर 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 आहे. घरदार चालत होते.
काय झालं, हे सर्व लोक अतिक्रमण काढल्यामुळे, त्याची पर्याय व्यवस्था सुरुवातीला न केल्यामुळे ते लोक सर्व रस्त्यावर आले. त्या अतिक्रमण काढता वेळेस त्यांच्या विरोधात आम्ही ठाम भूमिका घेऊन उपोषणी टाकलं होतं.
बरोबर. हा
चार दिवस आमचं उपोषणी चाललं, त्या विरोधात त्यांचे काही त्यांनी आम्हाला आश्वासनं दिलेत, पण त्यातले त्यांनी जे पाळलेले नाहीयेत.
हा हा बरोबर बरोबर.
तिच्यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा होता अतिक्रमण धारकांना आमचा मुद्दा होता, ठीक आहे तुम्हाला काढायचं आहे ना, तर तुम्ही त्यांची जी अल्टरनेट सुविधा करताय ती सुरुवातीला तुम्ही गाड्या तयार करा, नंतर या लोकांना तिथे हलवा, मग जेणेकरून यांचा व्यवसाय डिस्टर्ब होणार नाही आणि हे रस्त्यावर येणार नाही.
हा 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 हा
पण त्यांनी तो कोणताही विचार न करता त्या लोकांचे अक्षरशः दुकानं तोडून त्यांना रस्त्यावर आणलं आणि त्यांची आज एकदम हलाखीची परिस्थिती करून ठेवलेली आहे.
बरोबर बरोबर बरोबर. काय वाटतं बरं, ही कुठेतरी परिस्थिती बदलेल का?
नाही, परिस्थिती बदलायची आता ही सर्व जनतेच्या हाती आहे.
बरोबर बरोबर.
जनतेला वारंवार गुलामगिरी सवय ठेवायची असेल तर ते सत्तेत त्यांनी यांना ठेवावं आणि त्यांना जर गुलामगिरी मुक्त व्हायचं असेल, भयमुक्त व्हायचं असेल, काहीतरी विकास शहराचा घडवून आणायचा असेल तर नवीन युवकांना त्यांना
हा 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 संधी देणं गरजेचं.
संधी देणं आहे, संधी देणं आहे आणि ठामपणे जे आमच्या पाठीमागे आजपर्यंत उभे राहिले ते समोर त्यांना राहणार नाही.
पण नक्कीच जर नक्कीच तुमच्या मताचा मी विचार करतोय, पण एक विचार करा, राजकारण म्हणलं की कुठेतरी जातभेद आले, मग काय वाटतंय हिंदुत्व मुस्लिम ह्या मुद्द्यावर खरंच विकासाचे मुद्दे डायव्हर्ट होत आहेत का?
नाही नाही, विकासाचे मुद्दे आता जनतेने ठाम करून ठेवलेले आहे.
हा
त्यांनी जातीपातीचं राजकारण आमदारकीच्या वेळेस केलेलं आहे. हा जातीचा नाहीये, असा आहे तसा आहे, निळी गुलाल हे विषय, परंतु जनता मेहकरची इतकी एवढी सुज्ञ आहे की त्यांनी या कोणत्याही भावनेला बळी न पडता, जात पात न पाहता ठामपणे आमच्या मागं आहे.
हा बरोबर. हा हा हा
आजही आता इथे उमेदवार वेगवेगळ्या समाजाचे उभे आहेत, परंतु इथली जनता जी ही कोणत्याही पद्धतीनं ना समाज बघते ना नातंगोतं बघते, ते फक्त विकास कोण करू शकतं, कोण कोणता कोणावर विश्वास ठेवायचा आहे या पद्धतीने ही निवडणूक होईल.
हा हा बरोबर आहे. पण जर आता बघितलं तुम्ही उद्धव ठाकरे गटाकडून लढताय, पण खरं तर तुमच्यात वाद बघायला गेलं तर खरंच शिवसेनेवरूनच लय वाद चालू आहे. म्हणजे असली शिवसेना, नकली शिवसेना, विकासाचे मुद्दे राहत आहेत बाजूला, ह्या टीकेवरून लय टीका केली जाते. मग याला कसं बघताय तुम्ही? उमेदवारांना काही जड जातंय का?
उमेदवाराला काही जड नाहीये, कारण शिवसेना कोणाची, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हे सर्वांनीच कबूल केलेलं आहे आणि ते मताचे जे काही हिशोबाने त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
हा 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 हा
जो कट्टर शिवसैनिक होता तोही आज आमच्या सोबत आहे.
बरोबर. हा
जे आमिष होते होते ठेकेदारी ठेकेदार पद्धतीत होते, त्यांना काहीतरी प्रलोभन होतं, हेच लोक शिवसेना सोडून गेलेले आहेत.
हा
बाकी जो तळागाळातला कार्यकर्ता आहे, तर तळागाळातला कट्टर शिवसैनिक आहे, कडवा शिवसैनिक, तो आजही आमच्या सोबत ठामपणे उभा आहे आणि आम्ही त्यांच्या त्याच्यामधलेच आहोत.
हा हा बरोबर बरोबर.
आम्ही कुठं प्रलोभन पाहिलं नाही, लोभ पाहिला नाही. आम्ही ज्या ठिकाणी उभे होतो त्या ठिकाणी नाही आमच्याकडे कोणती सत्ता होती नाही कोणी, फक्त आमच्याकडे जनमत होतं, जनशक्ती होती.
बरोबर.
त्या जनशक्तीच्या भरोश्यावर आमचे आमदार सिद्धार्थ खरात साहेब निवडून आलेले आहेत आणि ही नगराध्यक्ष निवडणूक ही जनतेच्या हाती घेतलेली आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे किशोर गारोळे हा नगराध्यक्ष उमेदवार नसून इथला प्रत्येक मतदार, प्रत्येक जनता हाच नगराध्यक्ष आहे. तो स्वतःसाठी सर्व हे काम करणार.
बरोबर आहे. बरोबर आहे. पण आज खरंच महाराष्ट्राला वाटतंय का कुठेतरी आजचे दिन आलेत म्हणून?
नाही, आजचे दिन तर नाही आहेत, नाहीच आहेत.
हा.
आजचे दिन फक्त कागदावर आहेत आणि कागदोपत्री आहेत.
हा.
आजचे दिन फक्त बड्या नेत्यांचे आलेत, त्यांच्या परिवाराचे आलेत, त्यांच्या जवळच्या सर्कलच्या लोकांचे आलेत.
बरोबर. हम्म. हा.
बाकी जनतेचे आजचे दिन याला म्हणता नाही येणार.
पण आता बघा, उद्धव ठाकरे साहेबांच्या युतीनंतर आधी काँग्रेसची सत्ता इकडे होती, मग आता कसं समीकरण आहे नेमकं?
नाही, आता समीकरण जर तुम्ही बघसाल तर आमदारकीची जी निवडणूक झाली विधानसभेची, त्यामध्ये महाविकास आघाडीमध्येच निवडणूक लढवण्यात आली.
कारण गाव हा.
त्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार हे आमदार सिद्धार्थ खरात साहेब होते, ते निवडून आले.
हा. हा.
परंतु आताची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर तिन्ही वोटिंग इथे मशालवर झालेले आहेत.
हा.
येथे नरेंद्रजी खडेकर हे उमेदवार आमचे लोकसभेचे होते, त्यांनाही अतिशय चांगल्या प्रकारे मदत देखील मिळाले.
बरोबर.
तेव्हा मशाल पूर्ण इथे लीडवर होती आमच्या मतदारसंघात आणि शहरातही.
हा. बरोबर. हा.
त्याच्यानंतर जवळजवळ इथे मंत्री महोदय जे उभे होते, मान्य खासदार जाधव साहेब, त्यांना जवळपास फक्त साडेसहा हजार मतं शहरामध्ये मिळालेली आहेत.
हम्म. बरोबर. हा.
त्याच ठिकाणी नरेंद्र खेडेकर यांना जवळपास साडेनऊ हजार मतं मिळाली होती, नऊ हजार सहाशे, म्हणजे एकतीसशे मतांचा लीड होता.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
आणि ती नंतरची निवडणूक झाली
हा हा.
विधानसभेची, त्यामध्ये माजी आमदार रायमुलकर साहेब यांना नऊ हजार पाचशे मतं मिळाले आणि त्याच ठिकाणी मान्य आमदार सिद्धार्थ खरात साहेब यांना अकरा हजार सहाशे मतं, म्हणजे इथे एकवीसशे मतांचा लीड मिळालेला आहे.
बरोबर. किती डिफरन्स आहे डायरेक्ट?
एकवीसशे मतांचा लीड होता यांनाही. म्हणजे शहराच्या जनतेचा कौल जो दिसतो हा पूर्ण मशाल सोबत आहे आणि आमच्या सोबत आहे.
बरोबर.
आता हीच परंपरा समोर राहणार आहे, कारण दोन वेळेस मशालला मतदान केल्यानंतर मानसिकता आणि विश्वास हा जनतेचा पूर्ण मशाल सोबत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत आहे.
हा. बरोबर. बरोबर आहे. पण आज बघा, महाराष्ट्रात एवढा मोठा दुष्काळ पडला आहे, शेतकरी हातबल झाले. खरं सरकारने, देवेंद्र फडणवीस साहेबांनी बत्तीसशे कोटी मंजूर केलं, वाटतंय का शेतकऱ्यांच्या खात्यावर आल्या?
नाही, यातला काही थोडाफार पैसा शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला आहे, पण ते काही आकडे दाखवण्यात येतात या पद्धतीत काही येणार नाहीत आणि येणारही नाही.
हा.
ते फक्त आमिष आहेत आणि जो काही त्यांना द्यायचा होता तो त्यांनी मदत तात्काळ त्यांच्या खात्यात दिलेली आहे.
हा. हा.
आणि हे बी आमच्या मतदारसंघामध्ये सर्वप्रथम मदत पोचली ती मान्य आमदार सिद्धार्थ खरात यांच्या पुढाकाराने, कारण जिल्ह्यामध्ये साडे एकाहत्तर हजार कोटीचा निधी आला होता, तोही जवळपास साडे एकाहत्तर हजार एकाहत्तर साडे एकाहत्तर कोटीचा निधी हा निव्वळ आपल्या मेहकर लोणार मतदारसंघात शेतकऱ्यांना मिळाला.
हा. हा. बरोबर. बरोबर. बरोबर आहे. नक्कीच आपला कार्यक्रमाचे रोखठोक बोलणं, त्यामुळे रोखठोक बोलावं लागतं. उद्धव ठाकरे साहेबांची सत्ता असताना त्यांनी कर्जमाफी केली, काय असेल ती केलती, पण केलती, ठीक आहे, त्याच्याविषयी आपल्याला बोलायचं नाही. पण आज देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पुन्हा हे दोन्ही सीएम उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, ते काय म्हणताय आठ महिन्यानंतर कर्जमाफी करूया शेतकऱ्यांची. खरंच वाटतंय का फायदा होईल म्हणून?
नाही नाही, आठ महिन्यानंतर कर्जमाफी हे बोलण्याचे विषय आहे आणि ते होणार का नाही होणार हा समोरचा विषय.
हम्म.
परंतु आज जेव्हा शेतकरी अडचणीत आहे तेव्हा आपण यांना काय मदत करू शकतो हा आताचा विषय महत्वाचा आहे.
हा. हा.
कारण तुम्ही समोरचे दूरदृष्टी दाखवून त्याचा काही बेनिफिट नाहीये, पण आज तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय करताय तर काय करणार हे सांगणं महत्वाचं आहे त्यांना.
बरोबर. हा. बरोबर आहे. पण साहेब आजही मेकर सारख्या ठिकाणी पाण्याचा खूप प्रश्न आहे.
नाही, पाण्याचा प्रश्न हा म्हणजे सत्ताधारी आजपर्यंत मिटवू शकले नाहीत.
हा हा.
म्हणजे एवढं मोठं शहर असून एवढं त्यांचा कोट्यावधीचा खर्च त्या योजनेवर झाला असूनही जवळजवळ पंच्याहत्तर कोटीची योजना मागची आता ती प्रलंबित पडलेली आहे.
हा.
दोन हजार बावीसला जे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं आता दोन हजार सव्वीस लागतंय काही महिन्याभरातच, तरी ते पूर्ण नाहीये आणि जवळपास पंधरा दिवसाचा पाण्याचा गॅप आहे.
हो, दोन हजार. बरोबर आहे.
तर आमच्या हातात जसे आमच्या हातात नगराध्यक्ष पद येईल, आमचा जो काम करायची पद्धत आहे ही माननीय आमदार सिद्धार्थ खरात साहेब यांच्या माध्यमातून अनुभवातून जो स्पीड आहे हा खूप जास्त आहे.
हा हा. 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 हा.
म्हणजे येणाऱ्या पाच ते सहा महिन्यामध्ये हा पाणी प्रश्न आम्ही अवघ्या दोन ते तीन दिवसांत आणून ठेवू.
बरोबर. हा. बरोबर. पण आता नक्कीच बघा एकंदरीत महायुतीत अनेक नेते जातात, महाविकास आघाडीमध्ये आहे असताना कुठेतरी अं, महाविकास आघाडीमध्ये नेता असला की म्हणायचं तो भ्रष्टाचारी, तुझ्या मागे ईडी ते एक्स वाय झेड लावतात जातं. मग महायुतीतल्या नेत्यांना ईडीचा वगैरे धाक नाही का?
इथे असं झालेलं आहे, ईडी म्हणजे त्यांना प्रेशर देणे, धमकावणे, हे करणे आणि आपल्या पक्षात ओढून घेणे हे हे त्यांची पद्धत झालेली आहे.
हा. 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 हा.
म्हणजे तुम्ही तिकडे गेल्यानंतर तुम्हाला काहीच नाही, तुम्ही क्लीन चिट होणार, इकडे म्हणले की तुमच्यावर आरोप होणार.
हा.
ही पद्धत त्यांची आहे, पण ही पद्धत आता न चालणारी आहे.
बरोबर बरोबर.
कारण जे ठाम लोक आहेत त्यांना कोणत्या पद्धतीची भीती नाहीये.
बरोबर. हा. नक्कीच. पण आता बघा अजितदादांच्या मुलाने पर अठराशे कोटीचा घोटाळा, पर तीनशे कोटीचं जमीन खरेदी केली. मग काय वाटतंय बरं एकंदरीत हा घोटाळा? आणि आज परत काल परवाच क्लीन चिट दिली की अजित पवारांच्या म्हणजे पाच पवारांच्या ह्याच्यात हा हस्तक्षेप काहीच नाही. मग कुठेतरी जनतेला उल्लू बनवलं जाते का?
जनता खूप सतर्क आहे, जनता खूप हुशार आहे.
हा.
आता त्यांनी त्यांचे म्हणजे आपलं ठेवावं झाकून दुसरं दोघं वाकून या पद्धतीने त्यांचं सर्वांचं राजकारण चालू आहे.
<laughs> बरोबर.
कारण आपली चुकी चुकी नाही आणि दुसऱ्याचं चांगलं जरी असलं ते चुकीचं कसं ठरवायचं हे त्यांना फक्त दिसतंय.
म्हणजे आपला बाबू लोकांचे काढतोय.
कार्ट ही गोष्ट खरी आहे.
बरोबर आहे. पण आज कुठेतरी वाटते का नकोय ती डायरेक्ट बॅलेट पेपर होऊन जाऊ द्या.
नाही, हे तर निवडणूक बॅलेट पेपरवर आतापर्यंतच्याही व्हायला पाहिजे होतं आणि समोर व्हायला पाहिजे, पण यात सर्वात जास्त सत्ताधाऱ्यांना याची भीती आहे, कारण त्यांना काही तो काळा बाजार करायचा त्यात ते करू शकत नाही.
हा. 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 पण आता बघा साहेब, एकंदरीत स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका म्हणलं की कार्यकर्त्यांच्या निवडणुका आल्या आणि मग या लढवायच्या असतात, कोणी कार्यकर्त्यांनी लढवायच्या असतात. पण आज बऱ्याच उमेदवारांनी असं केलंय, त्यांच्या बायको, त्यांची मेवणी, त्यांची बहीण हे उमेदवार दिलेत. मग हे कुठेतरी सर्वसामान्य जनतेला खटकते का?
नाही, शंभर टक्के खडकतंय ना.
हा.
कारण तळागाळातला जो कार्यकर्ता आहे आजपर्यंत तो झडतोय, काम करतोय, तर आता इथे काय झालेलं आहे, ज्याला ज्याला वाटतं, ज्याच्या हातात सत्ता गेली त्याला वाटतं की आपलाच आपलाच मुलगा, आपलाच नातू, आपलाच भाऊ, या पद्धतीतलं राजकारण आजपर्यंत इथं होत आलेलं आहे पारंपरिक पद्धतीनं.
हा. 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 हा.
पण यावेळेस जनता ते चालवणार नाही.
हा.
जनतेने यावेळेस बदल करण्यास ठरवलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रावर हा बदल तुम्हाला दिसून येईल.
बरोबर आहे. पण एकंदरीत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब सत्तेत नसताना विधान करायचे की मला घराणेशाही थांबवायची, मला घराणेशाही करायची नाही. आणि आज बऱ्याच बीजेपीच्या नेत्यांचं उदाहरण आहे, जर कोणी मांडला ना मला व्हिडिओ दाखवा तर त्याच्याकडे आपल्याकडे व्हिडिओ सुद्धा घेत की मी राजकारणात आल्याच्या नंतर माझं कुटुंब राजकारणात येणार नाही. पण आज बऱ्याच पत्नींचं सुद्धा कार्य आहे. मग कुठेतरी मोदींच्याही शब्दाला कुठेतरी तडा जातोय का?
हे तडा गेलेलाच आहे ना, कारण त्यांचे मी तेच बघतो ना, त्यांचे काही गोष्टी सांगायच्या तर त्या त्यांच्या चुकीच्या गोष्टी जरी त्या चांगल्या सांगणार आणि लोकांचे चांगले झाले ते वाईट कसे ते ते दाखवणार.
वक्तव्य? हा. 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 बरोबर. पण आज वाटते का हम नहीं खाऊंगा और नहीं खाने दूंगा असे सर्वसामान्य जनतेची परिस्थिती झाली का?
नहीं, वो खाए क्या नहीं खाए, सब खा रहे, वो सबको दिख रहा है, वो भी छुपा हुई बात नहीं है.
हा. हा. छुपी हुई बात नाही. बरं, आपले काय अजेंडे आहेत? आता शेवटचं जाता जाता एक प्रश्न घेतो. आता तुम्ही काय जनतेला आश्वासन देताय, काय अजेंडा सांगताय?
नाही नाही जनतेला आश्वासन हेच आहे की आपल्याला जो काही इथे आजपर्यंत त्रास होतोय, मेहकर शहर हे सुरुवातीला आपल्याला स्वच्छतेपासून सुरुवात करणं आहे.
हा. हा.
कारण आजपर्यंत जे काही यांचे कामं झालेत मेहकरवर स्वच्छतेवर कुठेही भर नाहीये. जनता पूर्ण त्रस्त आहे, घाणीच्या साम्राज्यात येऊन विखुरलेली आहे, रोगराई रोगराई वाढत आहे, रस्ते बरोबर नाहीयेत, नाल्या होत आहेत, रस्ते होत आहेत, परंतु त्यात क्वालिटी काम कुठंच नाहीये.
बरोबर आहे, स्वच्छ अजिबात नाही तुमचं शहर. हा.
फक्त पैसे कसे कमवता येतील, कसे वाचवता येतील.
बरोबर आहे. आता आम्ही इकडून आलो, इकडेच गटर लाईन उघडी आणि सर्वसामान्यांनी जगायचं कसं?
गटार लाईन मध्ये तुम्ही शहरामध्ये पूर्ण जेव्हा फिरसाल तेव्हा तुम्हाला शहराची परिस्थिती दिसून येईल की इथं किती काही म्हणजे जनता अडचणीमध्ये आहे का म्हणजे हिच्यामध्ये रखडलेली आहे.
हा. बरोबर आहे. हा. पण मला सांगा, सारी दुनिया महागाई महागाई बोलते, लय महागाई झाली, लय महागाई झाली, मान्य आहे, महागाई वाढली, मग शेतकऱ्याचा माल महाग का नाही?
नाही, ही महागाई फक्त म्हणजे महागाई वाढली फक्त शेतकऱ्यांना काय, शेतकऱ्यांसाठी विचार हे सरकार कधीच करत नव्हती आणि करतही नाहीये.
हा.
कारण त्यांना जर शेतकऱ्यांची खूपच काळजी असती तर सोयाबीनचा त्यांचा हमी भाव तो त्यांना ठरवून दिला असता, वाढवून दिला असता.
हा.
आज रोजी सर्वात जास्त त्रस्त शेतकरी आहे आणि आपला जो पूर्ण मेहकर शहर असेल का मतदारसंघ, इथे शेतकरी वर्ग जास्त आहे.
हा. आणि फडणवीस साहेब जर विरोधी पक्ष नेते असताना परता मुरडून घेत होते, मग आता कुठे गेले असं सवाल पडतोय का तुम्हाला?
नाही, त्यांचं जे काही दिखावे आहेत ना हे फक्त त्यांच्या राजकारणापुरते राहतात.
हा.
त्यांचं समजा जातीवाद जातीवादी करणे, काही समाजाला प्रलोभित करणे, हा त्यांचा फक्त राजकारणापुरता अजेंडा राहतो.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. इकडे कसं आहे जातीचं समीकरण?
नाही, जातीचं समी येथे जातपात कोणी मानत नाहीये.
काय इकडे काय नाही. हा.
कारण इथे जातपात जर मानली असती तर तेरा पंधरा वर्ष मुस्लिम समाजाचे नगराध्यक्ष राहिले नसते.
पण साहेब आता तुमच्याकडे नेते लय कमी आहेत, आता तुम्ही लढणार कसं?
नाही, नेत्यापेक्षा आमच्याकडे जनता आहे, कारण जनता आज नेत्यांच्या मागे नाहीये.
हा. पण त्यांचं पाठबळ जास्त वाटतंय महायुतीत.
नाही, पाठबळ जास्त वाटायला दिसायला दिसते चित्र, परंतु त्यातल्या अंतर्गत सोबत किती आहे हे महत्वाचं आहे.
हा. हा. पण
तिथे म्हणजे येथे जे आहेत ते सर्व तिकडे जे तुम्हाला दिसतील ते सर्व गद्दार आणि इथे थांबले हे सर्व खुद्दार आहेत.
हा. बरोबर आहे. पण गद्दार कुद्दार तुम्ही म्हणला, पण ह्यांनी सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांवरती टीका केली की अडीच वर्ष हे मुख्यमंत्री होते तेव्हा हे फक्त घरातच बसून राहिले.
नाही साहेब, तेव्हा उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, घरात बसल्याने म्हणजे प्रत्येक माणूस व्यक्ती कोणी बाहेर पडू शकत नाही. तेव्हा हा कोविड काळ चालू झाला होता आणि उद्धव साहेबांचं मोठं ऑपरेशन झाल्यामुळे ते इकडे वेळ देऊ शकले नाही.
बरोबर बरोबर. हा
परंतु साहेबांना जितक्या चांगल्या पद्धतीत काही कोविड काळात ती म्हणजे हाताळलं तेवढ्या पद्धतीत हे हाताळू शकत नव्हते, याची शाश्वती सर्वांनाच आहे.
हा नक्कीच आपल्या बरोबर होते किशोर सर आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला इंटरव्ह्यू धमाकेदार असतो आणि त्यामुळे किशोर सरांनी खूप छान उत्तरं दिलेली आहेत. आता कसं आहे, पाच दिवसाचा नेता आपल्याला निवडायचा नाही तर पाच वर्षासाठी निवडायचे. ही जनतेने जनतेने निवडणूक हातात घेतली पाहिजे, तरच जनतेचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मेहकरमधून तुम्हाला आणखीन काही घडामोडी पाहिजे बरं का आपल्या विदर्भ लाईव्हवर.